शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या अत्यंत महत्त्वाच्या बातम्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठे स्किप करू नका. चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल आणि अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घ्यायच्या असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या आणि हो, आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. कापूस सोयाबीनच्या दरांनी वाढवली शेतकऱ्यांची चिंता. सोयाबीनची काढणी झाली, कापूस शेतकऱ्यांच्या घरात येत आहे, परंतु बाजारामध्ये शेतमालाला भाव नसल्याने शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. कारण सद्यस्थितीमध्ये कापसाला 6,000 रुपये, सोयाबीनला 3 ते 4,000 रुपयांपर्यंत कमीत कमी दर मिळत आहे. दरवाढीच्या आशेने 50% कापूस घरातच पडून आहे. साधारणतः फेब्रुवारी मार्चपर्यंत बहुतांश शेतकरी कापसाची विक्री करतात. गेल्या वर्षी कापसाचे दर हे 13,000 रुपयांपर्यंत पोहोचलेले होते. यावर्षी कापसाचे दर वाढतील या आशेने शेतकऱ्यांनी कापूस बाजारपेठेमध्ये नेलेला नाही. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, सोयाबीन व कापसाचे दर वाढतील का? आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात, तुमच्या जिल्ह्याचे नावसुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून आम्ही तुमच्या जिल्ह्याची बातमीसुद्धा कव्हर करू. CCTV कॅमेरे लावणेही बंधनकारक, परीक्षा परिषदेने दिले निर्देश. कॉम्प्युटर टायपिंग संस्थांमध्ये आता बायोमेट्रिक फेसिंग रिकग्निशन लागणार. महाराष्ट्रातील 8 लाख नोकऱ्या गुजरातला गेल्या, प्रियंका गांधी. विचार वेगळे पण शिवरायांचा सन्मान करतो. राहुल गांधी यांची कृतज्ञता, चिमुरातील प्रचारसभेमध्ये उसळला जनसागर. समानता व बंधुता रुजवण्यासाठी लढले चिमूर शहीद भूमीचे क्रांतिकारक. शिक्षण आयुक्तांच्या सुधारित पत्रानुसार मुख्याध्यापकांना सुट्टीचे अधिकार, गुरुजी इलेक्शन ड्युटीवर, जिल्हा परिषद शाळा 3 दिवस बंद. प्रस्तावांना मंजुरी केव्हा? अधिकारी म्हणतात निवडणूक होईपर्यंत थांबा. शासकीय कार्यालयातील कर्मचारी निवडणूक कामामध्ये, अन्य कामे थांबली. रब्बी हंगामातील पीक विमा अर्ज भरण्यास प्रारंभ झालेला आहे. कांदा, गहू, हरभरा पिकांसाठी 15 डिसेंबरपर्यंत काढता येणार पीक विमा. रब्बी हंगामातील पीक विमा योजनेमध्ये सहभागी होण्यासाठी वेगवेगळे पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. शासनाच्या संकेतस्थळावर जाऊन शेतकरी पीक विमा अर्ज भरू शकतात. बँका, विमा कंपनी प्रतिनिधी व सामूहिक सेवा केंद्रामार्फत सुद्धा पीक विमा अर्ज दाखल केला जाऊ शकतो. नुकसान भरपाईसाठी पक्के बिल घ्या, कृषी विभागाचे आवाहन. रब्बी हंगामाला प्रारंभ होताच शेतकऱ्यांकडून बियाणे व खतांची खरेदी सुरू. 6,000 रुपयांनी सोयाबीनची शासनालाच करावी लागेल खरेदी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सोयाबीनला किमान आधारभूत किंमत 6,000 रुपये प्रति क्विंटल देण्यात येईल अशी घोषणा केल्याचे वृत्त आहे. सोयाबीन उत्पादकांसाठी हा दिलासादायक निर्णय असला तरी खुल्या बाजारामध्ये हा दर मिळणे अशक्य असल्याने वाढीव दराचा बोजा सहन करीत उत्पादित सर्वच सोयाबीनची खरेदी शासनाला करावी लागेल, अशा प्रकारची माहिती बाजार विश्लेषकांनी सांगितली आहे. मध्य प्रदेशात हमाल माफाऱ्यांना ओळखपत्र, बाजार समिती कर्मचाऱ्यांसाठी राहणार ड्रेस कोड. निवडणुकीच्या धामधुमीत जुना कांदा व लसूण खातोय भाव. किलोभर कांद्यासाठी 80 रुपये किलो तर लसूण 600 रुपये किलो. रब्बीच्या तयारीसाठी शेतकरी शेतामध्ये मग्न, सकाळीच गावे होत आहेत सामसूम. प्रचार करायचा कुठे, उमेदवारांसह कार्यकर्त्यांना पडतोय प्रश्न.
पूर्णा नेवपूर प्रकल्प तुडुंब, परंतु कालव्यांची दुरुस्ती रखडली, वरिष्ठांचे दुर्लक्ष, पिकांना पाणी मिळण्याबाबत शेतकरी संभ्रमामध्ये. कंत्राटदारांचे हात वर, धुरामुळे नागरिक त्रस्त, सिडको वाळूजमध्ये पुन्हा कचरा टाकून जाळण्याचा प्रकार सुरू. आठवडी बाजाराच्या जागेचा प्रश्न गत 30 वर्षामध्ये एकाही आमदाराने सोडवला नाही. माजलगावामध्ये मोठ्या बाजाराचे झाले 4 तुकडे, निवडणूक येताच येते आठवण. ट्रॅक्टरपेक्षा बैलजोडी बरी, बियाणे उगवण क्षमता भारी. रब्बीत तरी वीज पुरवठा खंडित करू नका साहेब, निवेदन तरी किती द्यावे, शेतकऱ्यांनी केला प्रश्न, दुरुस्तीच्या नावाखाली वीज खंडित. खरीप हंगामापासून सतत वीज पुरवठा खंडित होत आहे, त्यामुळे कोणत्याच पिकांना पाणी देणे शक्य होत नाही, त्यामुळे पिके वाळून जात आहेत. यावर्षी रब्बी हंगाम चांगला येईल अशी आशा शेतकऱ्यांना आहे, तेव्हा रब्बी हंगामामध्ये तरी वीज पुरवठा खंडित करू नये अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. निरोगी आरोग्यासाठी लागते प्रवाशांच्या खिशाला कात्री, शुद्ध पाणी पाहिजे तर 5 रुपये अधिक मोजा, बस स्थानक रेल्वे स्थानकामध्ये प्रवाशांची आर्थिक लूट. रेशन कार्डच्या आधार केवायसीचे काम संथगतीने, 3 महिन्यामध्ये केवळ 11% काम पूर्ण. वडोद तांगडा परिसरामध्ये अद्रकवर करपा आणि बुरशीचा प्रादुर्भाव, गेल्या वर्षी भाव मिळाल्याने यंदा 35% शेतकऱ्यांकडून लागवड. टेंभुर्णी परिसरातील शेतकऱ्यांमध्ये समाधान, जीवरेखा कालव्याची साफसफाई, रब्बी हंगामासाठी सोडणार पाणी. मुगटला आढळली ऐतिहासिक यादवकालीन सतीशिळा, इसवी सन 400 ते 1400 यादव काळातील वास्तू, वीरगड म्हणून ओळख. व्हॉट्सअप ग्रुप करा ओनली ॲडमिन, वादग्रस्त पोस्ट टाळण्यासाठी प्रशासनाकडून उपाययोजना. कल्पकतेला कष्टाची जोड, 3 एकरामध्ये बहरली फुलांची राणी, 12 टन वजनाचे 4 तोडे, अभियंता तरुणाचा यशस्वी प्रयोग. शेतकऱ्यांनी दिला राजमा पिकावर भर, मस्सा खुर्द परिसरामध्ये गहू ज्वारीलाही टाकले मागे. शेतकऱ्यांच्या उपस्थितीमध्ये झाले जलपूजन, गोलेगावात बंधारा उभारला, पाण्याने काठोकाठ भरला. शेतमाल निर्यातीला वाव, मात्र सुविधांची स्थानकावर वणवा, सेलू स्थानकांची स्थिती, थांब्याचा कालावधी वाढवण्याची मागणी. लाडकी बहीण बाजी मारणार की पुन्हा भाऊजींनाच संधी मिळणार, गावातील कट्ट्यांवर रंगली एकच चर्चा. 182 केंद्रांवर 40,000 शेतकऱ्यांची ऑनलाईन नोंदणी, 128 केंद्रांना धान खरेदीची मंजुरी, 3600 क्विंटल धानाची खरेदी. मजुरांशिवाय शेती कसणे झाले अवघड, दुप्पट तिप्पट रोजंदारी, अधिक मजुरी देऊन सुद्धा शेती कामाला मजूर मिळेना. अपार आयडीतून विद्यार्थ्यांना मिळणार ओळख, one nation one student ID नोंदणीसाठी लागतंय शिक्षकांचा कस. शेतकरी चिंताग्रस्त, धान कापणीला आल्यानंतर अळीचे आक्रमण, घाटे अळीमुळे यंदा धानाची उतारी येणार कमी. शेतकऱ्यांना मोठा दिलासा, धान विक्रीच्या नोंदणीला 15 डिसेंबरपर्यंत मुदतवाढ. तळलेल्या तेलाचा आहारामध्ये वारंवार वापर बिघडतो आरोग्य, कर्करोग व हृदयरोगाचा धोका, अन्न प्रशासनाने तपासणी करावी.
शिवनीपाठ शाळेमध्ये उपक्रम, पोषण आहारासह प्रत्यक्षात मार्गदर्शन, परसबागेमध्ये आकृत्यांचे वाफे, विद्यार्थ्यांना गणिताचे धडे. शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आणणाऱ्यांना, रोजगार पळविणाऱ्यांना जागा दाखवा, नितेश कराडे यांची रमेशचंद्र बंग यांच्यासाठी बुटीबोरीत सभा. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे 24,000 कोटी रुपयांचे नुकसान, रणदीप सुरजेवाला, केंद्र व महायुती सरकारकडून फसवणूक. सोयाबीनचा प्रति क्विंटल खर्च 6,039 रुपये येतो, परंतु मोदी सरकारने सोयाबीनची आधारभूत किंमत 4,892 रुपये निश्चित केलेली आहे. म्हणजे शेतकऱ्यांचे खर्चाच्या तुलनेत प्रति क्विंटल 1,631 रुपये नुकसान होत आहे. भाव नसल्याने सोयाबीनवर होणारा खर्चही मिळत नसल्याने शेतकरी संकटात असल्याचे सुरजेवाला यांनी सांगितले आहे. बालवधूशी विवाह केल्यास 2 वर्ष सक्त मंजुरी, वर्षभरामध्ये 17 बालविवाह रोखली, प्रशासनाची करडी नजर, सहभागींवरही गुन्हे दाखल होणार. तळेगाव परिसरातील शेतकरी हवालदिल, अळीचा प्रादुर्भाव वाढल्याने तूर पिकाला बसतोय मोठा फटका. वातावरण बदलामुळे तुरीची गळणारी फुले थांबवण्यासाठी कोणताही पर्याय नाही. पिकांवर किडी व अळींचा प्रादुर्भाव होत आहे. अचानक झालेल्या वातावरण बदलामुळे तुरीवर किडींचा प्रादुर्भाव वाढला असून फुलांची मोठ्या प्रमाणात गळती सुरू झालेली आहे. यामुळे चिंताग्रस्त असलेले शेतकरी विविध प्रयोग करून पीक वाचवण्याचा प्रयत्न करीत असल्याचे दिसत आहे. त्यामुळे कृषी विभागाने शेतकऱ्यांना वेळोवेळी मार्गदर्शन करण्याची गरज व्यक्त केली जात आहे. याकरता कृषी विभागाने बांधावर जाण्याची गरज व्यक्त होत आहे. लग्न सराईच्या तोंडावर झाली सोने चांदीच्या दरात घसरण, वर वधू पित्याला दिलासा, दागिने खरेदी करण्याची लगनगाई सुरू. सध्या स्थितीमध्ये 10 ग्रॅम सोन्याचा भाव 76,000 रुपये तर 1 किलो चांदीचा भाव 90,000 रुपयांपर्यंत खाली आलेला आहे. कळंब नगरपंचायतने केले मेंटेनन्सकडे दुर्लक्ष, सौर ऊर्जेचे खांब देत आहेत अपघातास निमंत्रण. वेचणीसाठी शेतमजूर मिळेना, मिळाले तर त्यांच्या अटीच भारी, शेतकरी त्रस्त, वेचणीचे दरही भिडले गगनाला. सुधारित दराला स्थगिती, जुन्या दरानेच होणार मोजणी, निवडणुकीमध्ये भूमी अभिलेखचे कर्मचारी व्यस्त, ऑनलाईन नोंदणी बंद. फळबागांच्या संरक्षणासाठी पीक विमा योजना फायदेशीर, कृषी अधिकारी शिवकुमार सदाफुले यांनी शेतकऱ्यांना केले आवाहन. ज्ञानेश्वर नाठे तक्रारीसाठी कृषी विभागाला संपर्क साधण्याचे आवाहन, रब्बी हंगामासाठी खते खरेदी करताना काळजी घ्या. आदिवासी परंपरा, डोंगराळ भागात राहून उदरनिर्वाह, माळरानातील रहाडी झाप अजूनही टिकून. नोव्हेंबर अखेर रब्बीचा 30% पेरा, पेरण्यांना गती नाही, नुकसानीमधून अद्याप शेतकरी सावरलेले नाहीत. रब्बी पिकांचा पेरा संथगतीने सुरू झालेला आहे. सद्यस्थितीमध्ये 25 ते 30% गहू पेरणी झालेली असून शेतशिवारात कापूस लांबल्याने ही स्थिती निर्माण झालेली आहे. फुलांची मागणी वाढली, विक्रेत्यांना आले सुगीचे दिवस, फुलांचा बाजार सण उत्सवानंतर निवडणुकीमध्ये अधिकच बहरला. 2-3 वेचणीमध्ये कापसाचे शेत रिकामे, अतिपावसाचा परिणाम, एकरी उत्पादन निम्म्यापेक्षा कमी, झालेला खर्च निघणेही मुश्किल.
आष्टी सिंचन योजनेमुळे हजारो एकर ओलिताखाली येणार. अजित पवार, यशवंत माने यांच्या प्रचारार्थ मोहोळ येथे सभा. दुबई, इराक, इराणनंतर युरोपातूनही वाढली मागणी. आखाती देशांबरोबर सोलापुरी केळी रशियामध्ये. मुंबईतील JNPT बंदरातून कंटेनर रवाना. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा.